पीछे आओ ना भैया, थोड़ा पीछे आओ ना, पीछे आओ ना, पीछे आ जाओ.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
नमस्कार. आता काय होतं साहेब, आपल्या आपली जी शेतीतली जी माती आहे, शेतकरी काय करतो, जे ॲग्रिकल्चर वेस्ट आहे तो असंच जाळतो. जाळत असताना सीओ टू वर चाललाय. तर आपली जी टेक्नॉलॉजी पायरोलिसिस तिकडं, त्यामध्ये ती लिमिटेड ऑक्सिजनमध्ये पराठी जाळतोय आपण, म्हणजे ती वर जाणार कार्बन कॅप्चर करतोय. त्याच्यामुळे एकदा म्हणजे सीओ टू वर जाणार कॅप्चर केला.
साहेबांनी केला ते सर्व आणि ज्यांच्या नावाचा उल्लेख करायचा राहिलाय ते सर्व पत्रकार मित्रांनी, बंधू आणि भगिनींनो, आज लग्नाची खूप मोठी तीथ आहे आणि मंगल पाटील आणि अंकुश देसाईंचा आग्रह होता की मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी देगलूरमध्ये नस्त नतमस्तक झालं पाहिजे ही भावना त्यांची होती, म्हणून मी या ठिकाणी आलो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या चरणी नतमस्तक होऊन जे काही कृषी प्रदर्शन आपण ठेवलं त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं असे या ठिकाणी जाहीर करतो.
अतिशय स्तुत्य कार्यक्रम शिवस्मारक समितीने या ठिकाणी आयोजित केले. माझा आणि कैलासवासी अंतापूरकर साहेबांच्या योगदानाचाही या ठिकाणी उल्लेख केला. खरं तर देसाई ते आमचं कर्तव्य होतं आणि कर्तव्य पार पाडण्याचं काम आम्ही केलं, याच्यापेक्षा वेगळं काही केलंय असं कोणी समजण्याची आवश्यकता नाही. या भागामध्ये मी नौका असताना देखील आपल्या सर्व मंडळींनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकसभेत जाण्याची संधी प्राप्त करून दिली. मी आजही तेच सांगतो, उद्याही मागे तेच सांगत होतो. माझ्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये जेवढे प्रश्न मी लोकसभेत मार्गी लावण्याचं काम केलं, आजपर्यंतच्या नांदेडच्या जिल्ह्याच्या इतिहासात कुठल्याही लोकसभेच्या सदस्याने एवढे प्रश्न मार्गाला लावले नाही, तेवढे प्रश्न मार्गाला लावण्याचं काम मी केलं. विशेषतः रेल्वेच्या संदर्भानं पाच वर्षाच्या पूर्वी नांदेडवरनं फक्त बेचाळीस ट्रेन धावत होत्या आणि माझ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये नांदेडमधनं त्र्याहत्तर ट्रेन धावत आहेत. त्याचं सर्व श्रेय त्यावेळेसचे सर्व आमचे मंत्री, आमचे सहकारी यांचं निश्चितपणानं आहे. मी जेव्हा जेव्हा देगलूरला यायचो तेव्हा अनेक मंडळी मला असं म्हणायचे की आम्ही आजपर्यंत तरी हा मार्ग पूर्ण होईल का? आपल्याला आठवण असेल की नांदेड देगलूर बिदर त्या रेल्वे मार्गासाठी प्रयत्न केला, त्याची मंजुरी आणली. एवढंच नाही तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने उचलायला पन्नास टक्क्याचा वाटा हा पूर्ण उचलून रेल्वे खात्याला त्याचा तशा पद्धतीचा जी आर देखील दाखल केलेला आहे. परंतु आपण खेडे भाषेत म्हणतो की नकटीच्या लग्नाला सातशे गण. जेव्हा कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं. जेव्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं तेव्हा कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं. आणि जोपर्यंत दोन्ही सरकार याला संमती देत नाही तोपर्यंत या कामाला सुरू करता येत नाही. परंतु आमचा प्रयत्न होता की महाराष्ट्र सरकारने निधी दिलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या हद्दीमध्ये हे काम झालं पाहिजे, त्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. मध्ये झालेल्या निवडणुकीत दुर्दैवानं माझा पराभव झाला, परंतु आता राज्यसभेचे आपले सदस्य डॉक्टर अजितजी गोपछडे असतील, नूतन खासदार रवींद्र चव्हाण असतील, हे देखील त्याच्यासाठी पाठपुरावा करतायत असं मला कळालं. निश्चितपणानं माजी खासदार म्हणून आणि आमदार म्हणून त्यांच्या पाठीशी या कामाच्या सोबत आम्ही निश्चितपणानं राहू एवढ्या निमित्तानं सांगणार आहे.
दोन हजार चौदाची निवडणूक मी धनुष्यबाणावर लढवली, दोन हजार एकोणीसची निवडणूक मी कमळावर लढवली आणि आता शिल्लक राहिलं होतं घड्याळ, ते आता घड्याळ हाताला बांधलं. म्हणून मी वेळेवर येण्याचा प्रयत्न केला. आता घड्याळ हातात बांधल्यावर वेळेवर जाणं हे आवश्यक आहे, परंतु अंकुश देसाईचा निरोप आला की काही लोक जमायचे आहेत. मी त्यांना सांगितलं जेवढे आहेत तेवढ्यांच्या समोर आपण भेटू, त्यांना बोलू, या निमित्तानं सगळ्यांची भेट होईल आणि पुढचा कार्यक्रम सर्वांसाठी, आम्हालाच नाही. माझं जरी अंतापूरकर साहेबांनी नाव घेतलं तर त्यांना लग्न आहेत, मंचावरच्या सगळ्यांनाच कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांनाच कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं आधीचा वेळ या ठिकाणी घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीने अतिशय अतिशय भव्य आणि सुंदर त्या ठिकाणी स्मारक निर्माण केलं, त्याबद्दल त्याबद्दल त्यांचे मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवादही देतो. आमच्या निवृत्तीरावने मला एक चिठ्ठी दिली आणि त्या चिठ्ठीच्या संदर्भामध्ये आता हे खातं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे आणि आपण बघितलं असेल की देवेंद्र फडणवीस साहेबांनी कामाचा धडाका अतिशय मोठ्या पद्धतीने लावलेला आहे. सर्व पोलीस बांधवांची व्यवस्था, त्यांचा सन्मान करण्याची भूमिका देखील फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात होते. तेव्हा देगलूरमध्ये देखील कर्मचाऱ्यांची निवासस्थानं झाली पाहिजे, त्याच्यासाठी अंतापूरकरांच्या सोबत त्यांना घेऊन जाऊ मी देखील प्रयत्न करेल एवढे या ठिकाणी सांगतो. माझा आणि मंचावरील सर्वांचा आपण जो काही मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयंतीनिमित्त आपण तीन दिवसीय शिबिराचा कार्यक्रम आहे आणि इतर अलग अलग कार्यक्रम ठेवलेले आहेत, त्याबद्दल आपण त्यांना जनतेस आवाहन ही बाईट घेऊया.
शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा सोहळा सुरू झालेला आहे आणि या सोहळ्यानिमित्त सर्व येणाऱ्या मावळ्यांना, शिवप्रेमींना मी आव्हान करतो की यावेळेस जे कार्यक्रम ठेवले आहेत शेतकऱ्याशी निगडीत आहेत, त्याच्यामध्ये आपण सर्वच हे क- ग्रामीण भागातले असल्यामुळं ह्या कार्यक्रमासाठी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कृषी प्रदर्शनामध्ये आपण कृषी विज्ञान केंद्र सगरोळी, कृषी विभाग देगलूर यांच्या माध्यमातून आपण भरीव काम करण्या करण्याचा प्रयत्न केला. लोप पावत चाललेले बी बियाणे असो किंवा कृषी अवजारे असो किंवा ॲग्री किसान आय डीबद्दल काम करणे असो किंवा आयुष्यमान भारत कार्ड तयार करण्याबद्दल काम काम करण्याबद्दल असो, या सर पूर्ण गोष्टी संपूर्ण गोष्टी या कृषी प्रदर्शनामध्ये आपण ठेवलेल्या आहेत. येऊन शिवजन्मोत्सवात सामील होऊन या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा ही मला सर्व जनतेस विनंती आहे. देगलूर देगलूर बाहेरील जनतेस विनंती आहे.